कोणामुळे <के लिया। t पालो> का मारलं का तोडगाळ केलं का तोडगाळ केलं म्हणतो नारकोटच करा मी तुम्हाला जर आरोप या ठिकाणी करायचे सरकार तुमचं आहे सरकारच्या मधलं तुम्ही म्हटलं सीबीआय कडून चौकशी करा आणखी कुणाकडून चौकशी करा नाथा भाऊचा नाथा भाऊचा काही संबंध असेल तर ते बाहेर येईल नुसते आरोप करायचे नुसते खोटे नाटे गुन्ह्या दाखल करायचे ईडी सारखा गुन्हा माझ्यावर दाखल करायचा तुम्हाला काय अर्थ्या ओढायच्या काय तुमच्या काय यांच्या आरत्या वळायला पाहिजे काय धंदा केला बांगड्या काय बांगड्या आता झाला तोंड काढायला एवढं आता काय झालं बांगड्या बोगताना भोगता ना एवढा बांगड्या काय त्यावेळेला घरी पैसे खाली बसाव मंत्री महोदय सर वाळू माफियांवर का कारवाई करत नाही का बांगड्या घातल्या का सरकारने वाळू माफियांच्या संदर्भात तुम्ही काय बांगड्या घातल्या आहेत का कारवाई येत नाही कलेक्टरला तुम्हाला वाळू माफी या ग्राहक मध्ये कोण आहे सब्रे नावाच्या सुसाईड केली कुणामुळे केली के कोण अनुषंगाने प्रश्न उपस्थित करा मला असं वाटत किती प्रकल्पांपर्यंत शेतीला पाणी गेलं माझं की लाडके बहिणी योजना तयार करायची शेहेचाळीस हजार कोटी रुपये त्यासाठी आपण खर्च करणार सरकार आलं लाडके बहिणीचं अभिनंदन अशा घोषणा करणार किंवा अभिनंदन करणार आनंदाची बाब आहे लाडके बहिण कि सावत्र सारखे नाही आमच्या दृष्टिकोनात पण ज्यावेळेस लाडके बहिणीसाठी सेहेचाळीस हजार कोटी रुपये एका वर्षाला तुम्ही खर्च करू शकता हे सेहेचाळीस हजार कोटी जर आणखी सिंचनाच्या प्रकल्पावर खर्च झाले असते तर कदाचित सेहेचाळीस हजार हेक्टर जमीन सिंचनाखाली आली असते ना सेहेचाळीस हजार हेक्टर जमिनी खाली आली असते शेतकऱ्याच्या मला त्या ठिकाणी शेती समृद्ध झाली असती आज शेतकऱ्याची काय स्थिती आहे काय कृषी क्षेत्रामध्ये चाललेलं आहे कोणता माल मिळतो शेतकऱ्याच्या कापसाला भावने सोयाबीनला भावने अशा ठिकाणी शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारे शेती परवडत नाही अशी स्थिती आहे आवर्षणामध्ये गेले प्रवानामध्ये गेले अतिवृष्टीमध्ये गेले माहिती ठार गेले कितीही शेतकऱ्यांना आवर्षण प्रवानाचा किंवा अति अति पावसाळा झाला त्यामुळे आपण पैशाची मदत केली कापसाला भाव देण्याच्या संदर्भामध्ये माननीय एक मंत्री जे नेहमी इकडून तिकडे तिकडून करतात सुशांत सर्वज्ञ सगळे मंत्री जे त्याच्यापैकी एक मंत्री आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये सात दिवस दहा दिवस उपोषणाला बसला होता त्या कालखंडात दहा वर्षापूर्वी कापसाला त्या भाव मिळाला पाहिजे आतापर्यंत मग सहा हजार रुपये काने भाव मिळत आपला दहा हजार रुपये का भाव देते बारा हजार रुपये का भाव नाही एक चार वर्षापूर्वी कापसाला बारा हजार रुपये भाव होता चार वर्षापूर्वी बारा हजार रुपये भाव होता आज तोच भाव सहा हजारावर का आला कापसाला मग का कापसाचे भाव कमी झाले आपला कापसाला लागणारा उत्पादन खर्च कमी झालाय कापसाला लागणारा उत्पादन खर्च एका बाजूला मोठ्या प्रमाणावर वाढतो आहे आणि कापसाचे भाव दिवसेंदिवस कमी होता अशी विचित्र स्थिती कापसाकडे आलेली आहे सोयाबीनची तशी स्थिती आहे तूरची तशी स्थिती आहे माझी विनंती राहणार आहे की सार्वत्रिक ज्या ज्या ठिकाणी मागणी असेल त्या ठिकाणी कापूस खरेदी के केंद्र सीसीआयच्या के माध्यमातून खरेदी केंद्र सुरू झाले पाहिजे आमच्या मुक्ताईनगरला सीसीआय केंद्राची आम्ही मागणी केलेली आहे ते खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी राज्य सरकारने शिफारस केली पाहिजे सीसीआयचा भाव साडेसात हजार रुपयेपर्यंत आहे जो चांगल्या कापसाचा आहे क्रेडिट कापूस त्याला बनतो तर किमान त्या ठिकाणी चांगल्या कापसाला साडेसात हजार रुपये भाव मिळू शकेल नाही नाही मला मी ऐकत होतो भाषण सन्मान्य सदस्यांचं सन्मान्य सदस्य रेतीबद्दल काही बोलत होते जळगाव जिल्ह्यात तिकडे तिकडे काहीतरी चाललंय तर रेतीचं स्मगलर कोण आमच्या जिल्ह्यामध्ये तिथे सदरे नावाचा एक पी आय त्यांनी स्वतः आत्महत्या केली कुणामुळे केली कोण खंडणी मागतो त्यावेळेला हे नाव समोर आले ना त्याच्या बायकोला जाऊन पैसे देऊन बिचारायचे माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला गेला त्यांना काहीतरी आम्ही दाखवलं गेलं त्याच्यामुळे ते नाव ज्यांनी लिहून ठेवली चिठ्ठी दाबण्यात आली कोणी केलाय कोणाचा उपक्रम होता सगळ्या रेतीचा आणि रेतीचा स्मगल आमच्याकडे कोण आहे पण हे इथे तिकडे धंदे करायचे निशुने बोलायचं तर हे कुठल्या याच्यामध्ये बसतं नेहमी बसतं सगळ्या जिल्ह्याला माहित आहे सगळी दप्तरी नोंद आहे कोण करतो इथे कोण डाळायला करतो रेतीच्या कोण टाकाच्या टका उलट्या करतो कोणाच्या टका चालतात आणि कोण हे धंदे करतं काय विचारायचं रेतीची स्मगलिंग कोण करतं आमच्याकडे अख्ख्या जळबा जिल्ह्याला माहित कोण धंदा करता अरे तिचा तिथे सद्रे नावाचा पिया बिचारा त्याला ब्लॅकमेल करून खंडण्या त्याला मागून मागून तरी आत्महत्या करून घेतली आत्महत्या केली त्यांनी काय आत्महत्या था। केली का रे था। मला बोलता तुम्ही तुमचं बोललं ना रे तिथे कापसा तुम्हाला सांगता ना तुम्ही उपोषणाला बसलो मला सांगू द्या ना काय धंदा केल्यांनी हा बांगड्या काय बांगड्या आता झाला तोडगाडा एवढं आता काय झालं बांगड्या भोगता ना भोगता ना एवढा बांगड्या काय त्यावेळेला घरी पैसे डोक्यात नाशिकला खाली बसा मंत्री महोदय वाळवच्या संदर्भामध्ये मी बोललो अध्यक्ष महोदय वाळूच्या संदर्भात आहे वाळू माफिया संपूर्ण महाराष्ट्रभर इतिहासातलं नाही आहे अरे जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या वाळू माफियांचं काल प्रकरण घडलं वाळू माफियांच्या प्रकरण घडता घडताय प्रकरण कुणाचा हात आहे सरकार पाच वर्ष झाले तुमचं होतं सरकार वाळू माफियांवर का कारवाई करत नाही का बांगड्या घातल्या आहेत का सरकारने वाळू माफियांच्या संदर्भात तुम्ही काय बांगड्या घातल्या आहेत का कारवाई करता येत नाही कलेक्टरला तुम्हाला आणि अध्यक्ष मध्ये कापसाला काय भाव देता येत नाही वेळेस मोठ्या मोठ्या घोषणा करता कापसाला काय सरकारला भाव येत नाही आज कापसासाठी शेतकरी मरायला आहे आणि परवा दिवशी तुम्ही आरोप केला आपण पक्ष रुजू विरोधी ना तुम्ही एवढा म्हणून सांगताय बद्दल तुम्ही बोलताय वाळू माफी वाळू माफी या कोण आहे नावाच्या पियांनी आत्महत्या केली सुसाईड केली कुणामुळे खोटं बोलायचं चाललं काय काय बरोबर चाललंय तुम्ही काय पहिले रॉयल्टी चोरी करायच्या मध्ये चोरी स्टॅम्प ड्युटी चोरी घरचे लोक बसतात तीन तीन वर्ष जेलमध्ये बसले ना अजून काय ते छात्र टाकून बडवड करायची कोणामुळे अहो सोऱ्या कोणी केल्या चोऱ्या कोणी गेल्या घरामध्ये काय झालं तुमच्या घरात काय झालं पोरांना का मारलं का तोंडगाड केलं का तोडगाड केलं मी तर म्हटलं नार्कोटेस करा माईक सगळे बंद करा मंत्री महोदय पुन्हा पुन्हा मी सांगतोय आपल्याला कृपा करून खाली बसा चर्चेच्या अनुषंगाने प्रश्न उपस्थित करत असताना आपल्याला ज्यावेळेस सरकारच्या वतीने उत्तर द्यायचं तेव्हा प्रत्येक प्रश्नाला आपल्याला उत्तर देता येईल परंतु परंतु एकदा दोनदा तीनदा जर सांगण्यात आलं तर मला असं वाटतं की आपण कुठंतरी थांबण्याची याच्यामध्ये आवश्यकता आहे अदरवाईज त्याच्यात एकदमच पर्सनली घेतलं तर सगळ्या सभागृहाचा अॅटमॉस्फिअर हे बिघडत आहे आणि म्हणून त्यांना मी खडसे साहेबांना देखील सांगेल की त्यांनी जे काही मुद्द्याला अनुसरून जे चर्चा करता येत तर ते त्याला काही अडचण नाही आपण वरिष्ठ आणि ज्येष्ठ आहात परंतु वैयक्तिकरित्या एकामेकावरती बोलण्याचं हे डेकोरम आणि प्लॅटफॉर्म नाही आहे कृपा करून आपण या अंतिम आठवड्यात प्रस्तावाच्या अनुषंगाने सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर चर्चा असताना आपण जे मध्यंतरीच विषय उपस्थित करून तर या प्रस्तावाला सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं ला आहे आणि निश्चितच सरकारच्या माध्यमातून लोकांना अपेक्षा आहेत आणि म्हणून या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रस्तावाच्या अनुषंगिक आपलं मत व्यक्त करावं माझं भाषण हे सर्वत्र चालू होत माझं भाषण मी शांततेने करत होतो कुणाच्या बुडाला आग लागायची काय कारण नव्हतं त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय कापसाच्या संदर्भामध्ये माझा विशेष सरकारला मी अजून विषय विचारतो की कापसाला या ठिकाणी भाव नाही आहे मग सरकारमधले म्हटलं की तुम्ही उपोषण केलं विरोधी नेते असताना आनंदाची गोष्ट आहे ना मी तुमचं उपोषण सोडलं मुंडे साहेबांना बोलून तुमचे माझे पायच धरत होते माझ्या पाय धरत होते माझं उपोषण सोडवा माझं उपोषण सोडवा तर हा दिवस झालं कुणी येत नाही कुणी विचारायला तयार नाही मुंडे साहेबांना उपोषण सुटलं जाऊ दे तो विशेष संपला आता एक दिवस आणि दुसऱ्या दृष्टीने सांगतात तुम्हाला एवढे जर आरोप करायचे आहे मी तुम्हाला जर आरोप या ठिकाणी करायचे सरकार तुमचं आहे सरकार त्यामधलं तुम्ही म्हटलं सीबीआयकडून चौकशी करा आणखी कुणाकडून चौकशी करा नाथा भाऊचा भाऊचा काही संबंध असेल तर ते बाहेर येईल नुसते आरोप करायचे नुसते खोटे नाटे गुन्हे दाखल करायचे ईडीसारखा गुन्हा माझ्यावर दाखल करायचा तुम्हाला काय अर्थ्या ओवाळायच्या काय मी तुमच्या काय यांच्या अर्त्या ओवाळल्या पाहिजे काय आम्ही गुन्हा केला भाऊचा काय संबंध आहे नाता काय संबंध होता त्या गोष्टीशी असेल तर चौकशी करा ना वाळू माफी असेल तर तुम्हाला तुम्हाला माझी मागणी आहे माझी या ठिकाणी मागणी केली आहे मी कि वाळू माफियांवर मोका दाखल करा वाळू माफियांवर एमपीए दाखल करा मागणी करून राहिला या ठिकाणी मग करा ना तुम्ही सभागृहा थांबवता स्थगित स्थगित करण्यात येत आहे उद्या बारा वाजता नियमित बैठक निमित्त आज विधान परिषदेत एका चर्चेदरम्यान एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यात जोरदार खडाजंगी झाली दोन्ही नेत्यांनी परस्परावर आरोप प्रत्यारोप करताना व्यक्तिगत पातळी गाठली बांगड्या घातल्या आहेत का का कारवाई करता येत नाही असं एकनाथ खडसे म्हणाले जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात आज एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन हे परस्परांचे कट्टर विरोधक समजले जातात आधी जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात एकनाथ खडसे यांचं वर्चस्व होतं तेव्हा ते भाजपमध्ये होते गिरीश महाजन यांचं राजकीय वजन वाढू लागल्यानंतर खडसेंची भाजपमधील ताकद हळूहळू कमी होत गेली अखेर एकनाथ खडसे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस एक संधी होती आता शरद पवार गटात असलेले एकनाथ खडसे विधान परिषदेत आमदार आहेत विधानसभा लोकसभेचीच नव्हे त्याच्या राजकारणात कोणतीही निवडणूक को असली तरी एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन ते जिंकण्यासाठी पूर्ण ताकद लावतात आता विधान परिषदेत एका चर्चेदरम्यान एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यात जोरदार खडाजंगी झाली अगदी व्यक्तिगत पातळीवरचे आरोप प्रत्यारोप झाले जळगावात अवैध धंदे कोणत्या आशीर्वादाने सुरू आहेत असा सवाल एकनाथ खडसे यांनी केला यावर गिरीश महाजन यांनी खडसेच्या कुटुंबातील लोकांना तीन वर्ष जेलमध्ये काढावी लागलेली असं उत्तर दिलं वाळू माफियाची प्रकरण घडत आहेत यामध्ये कोणाचा हात आहे सरकार पाच वर्ष तुमचं होतं सरकार वाळू माफियावर का कारवाई करीत नाही सरकारने बांगड्या घातल्यात का वाळू माफिया संदर्भात तुम्ही बांगड्या घातल्या आहेत का का कारवाई करता येत नाही कापसाला का भाव देत नाही मोठमोठ्या घोषणा करता सरकार कापसाला का भाव देता येत नाही कापसासाठी शेतकरी मरतोय असं एकनाथ खडसे म्हणाले त्यावर गिरीश महाजन यांनी प्रत्युत्तर दिलं चाललं काय काय बरोबर चाललंय तुम्ही रॉयल्टी चोरी करता स्टॅम्प ड्युटीमध्ये चोरी करता घरची लोकं तीन तीन वर्ष बसलेत जेलमध्ये अजून काय येते छाती ठोकपणे बडबड करायची अहो चोऱ्या कोणी केल्या तुमच्या घरात काय झालं पोराला का मारलं का तोंड काळा केलं मी तर म्हणतो नार्को टेस्ट करा असे व्यक्तिगत आरोप गिरीश महाजन यांनी केला